जिथं प्रचंड नुकसान झालेलं आहे अशा ठिकाणी आम्ही आता थांबून आहोत. मागच्या 2-3 दिवसापासून आजूबाजूचे सगळे नागरिक, आजूबाजूच्या गावातले लोक, त्याचबरोबर समाजामधील जे दानशूर आहेत त्यांनी सगळ्या लोकांना मदत केलेली आहे. पण आमचा आज इथे येऊन भेट देण्याचा आणि लाईव्ह करण्याचा उद्देश हा आहे की हे जे संकट आलेलं आहे हे संकट नेमकं कशामुळे आलंय त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय आणि याच्या आधारावरती लोकांच्या न्याय हक्कासाठी लढा पुढे घेऊन जाण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. इथं जे पाणी गावामध्ये घुसलेलं आहे, साधारण 3-4 गावं जास्त डॅमेज झालेलं आहे 3-4 गावांमध्ये. ह्याचे जे मुख्य कारण आहेत की वारंवार नोटीस देऊन वारंवार सांगून सुद्धा या परिसरातील लोक स्थलांतर का करू शकले नाहीत, तर त्याची काही मूळ कारण आहेत. मुळात हे नैसर्गिक आपत्ती नाही आहे. सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला हे सांगायचं की ही आपत्ती नैसर्गिक आपत्ती नाही, ही आपत्ती सरकार निर्मित आपत्ती आहे. म्हणजे सरकारचं जे आदर्श धोरण होतं, आधी पुनर्वसन मग धरण, या धोरणाला सरकारनं हरताळ फासला. ज्या शेतकऱ्यांना कॉम्पेन्सेशन सरकारनं जाहीर केलं होतं त्या साधारण 30% दरम्यान लोकांना ते कॉम्पेन्सेशन मिळालं. 70% पेक्षाही जास्त लोकांना आणखी कॉम्पेन्सेशन मिळालेलं नव्हतं. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये अशी समज पसरवण्यात आली होती की जर तुम्ही हे राहतं गाव सोडलं तर तुम्हाला कुठलीही मदत सरकार देणार नाही, असं एक अपप्रचार सुद्धा मोठ्या प्रमाणात इकडे झाला होता. आणि शासकीय यंत्रणा, शासकीय अधिकारी, प्रशासकीय लोक त्यांचा हा समज दूर करण्यामध्ये कमी पडले. त्याचबरोबर मावेजा जो आहे फार तुटपुंजा होता, त्यामुळे लोक असमाधानी होते आणि जे काही घोषित झालं होतं ते पण पूर्ण पदरात पडलं नव्हतं. हे मुख्य कारण याच्या पाठीमागचं होतं. जे शेतकरी आहेत, ज्यांच्या आजूबाजूला शेती आहे, ते काही प्रमाणामध्ये मोजके बोटावर मोजण्या इतके लोक तिथं गेले, आपल्या स्वतःच्या शेतीत घरं बांधून तिथं राहू शकले. पण जे दलित आहेत, जे मागासवर्गीय आहेत, ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही, अशा लोकांना मात्र कुठेही जाता आलेले नाही. आणि त्यांचं पुनर्वसन ज्या विभागामध्ये सरकारनं केलं तिथे कोणतीही मूलभूत सोयी सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली नाही, म्हणून हे लोक गाव सोडले नाहीत. हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे जिथं पुनर्वसनासाठी जागा दाखवून दिली त्या ठिकाणी एक माळरानावर जिथं कुठल्याही मूलभूत सोयी सुविधा नाहीत, रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही, नाल्या नाहीत, कुठलीच व्यवस्था नसलेल्या ठिकाणी त्यांनी नुसते प्लॉट दिले. जर का सरकारनं 1 BHK एका कुटुंबाला घर उपलब्ध करून दिलं असतं तर हे लोक आरामात तिथं जाऊन स्थलांतरित झाले असते. त्याच्यामुळं सरकारची मुख्य चूक राहिलेली आहे की पुनर्वसनाचं कुठलंही व्यवस्थापन सरकारनं केलं नाही आणि त्याच्यामुळं लोक कुठे जायचं, कुठं म्हणजे माळावर जाऊन राहायचं तर कुठं राहायचं, पाली घालून राहायचं का, झोपड्या घालून राहायचं का, असा प्रश्न लोकांपुढं होता. त्याच्यामुळे लोक स्थलांतरित झाले नाहीत. बरेच लोक आताही असं बोलतायत की त्या लोकांना कळत नाही का, नोटिसा दिलेल्या आहेत, त्यांना सूचना दिल्या होत्या, त्यांनी का स्थलांतर करू नये, त्यांच्या चुकीमुळे ते नुकसान झालेलं आहे. हे जे आर्ग्युमेंट आहे हे आर्ग्युमेंट मूर्खासारखे आर्ग्युमेंट आहे.
जायचं तर कुठं जायचं लोकांनी, हा मूळ प्रश्न आहे. म्हणजे आता खानापूरला काही लोकांना दिले प्लॉट्स, तिथं जाऊन बघा, तळ्याच्या बाजूला प्लॉट्स दिले, त्याच्या बाजूला स्मशानभूमी आहे, कुठलीही व्यवस्था तिथं नाही आहे. तर त्याच्यामुळे आता सुद्धा आजूबाजूला जिथं कुठं दिलेले आहेत, कुठं गाराडामध्ये दिलेले आहेत, कुठं चुकीच्या ठिकाणी प्लॉट्स दिलेले आहेत, जिथं मानवी वस्ती होऊ शकत नाही अशा ठिकाणी त्यांना प्लॉट्स दिलेले आहेत. ही एक मोठी समस्या आहे ज्या कारणामुळे लोकांनी स्थलांतर केलेलं नाही. दुसरा मुद्दा, स्थलांतर करण्यासाठी जी रक्कम घोषित करण्यात आली होती, किती रक्कम घोषित केली रावसाहेब? 3 लाख रुपये रक्कम सरकारनं पर कुटुंब म्हणजे प्रति कुटुंब 3 लाख अशी रक्कम घोषित केली, पण एक छदाम देखील सरकारनं या लोकांना दिला नाही. मग स्थलांतर कसं करणार? स्थलांतर करण्यासाठी जी मदत सरकारनं घोषित केली होती 3 लाख रुपये, त्याचे दिले नाही. रावसाहेब शिंदे हे जे लाल बावटा युनियनचे कार्यकर्ते होते, त्यांनी खूप प्रयत्न केला स्थलांतर करण्यासाठी तयार असलेल्या लोकांचे अर्ज त्यांनी तहसीलदारला पुरवले की आम्ही स्थलांतर करायला तयार आहोत, आम्हाला तुम्ही जे कबूल केलेली 3 लाखाची रक्कम आहे ती रक्कम आम्हाला तुम्ही द्या, आम्ही स्थलांतर करतो. परंतु सरकारनं ते स्थलांतर करण्यासाठीची रक्कम दिली नाही. उलट जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, जे संबंधित अधिकारी आहेत, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, यांनी बार्गेनिंग करायला सुरू केलं. ते म्हणाले तुम्हाला 3 लाख नाही 1.5 लाख देऊ, मग लाखावर, मग 50,000वर, शेवटी म्हणाले 10,000 देतो, तुम्ही स्थलांतरित व्हा. अशा पद्धतीचं अजूनही एवढ्या ह्याच्यात सुद्धा ज्या लोकांना वाटलं की आता आमचा जीव धोक्यात आहे, असे काही मोजके लोक गाव सोडून वर राहायला गेले, त्यांना म्हणतात तुम्ही आता गाव सोडलेलं आहे, तुम्हाला 10,000 पण मिळणार नाही. म्हणजे इतकी क्रूर मानसिकता इथल्या शासनाची आणि प्रशासनाची आहे. त्याच्यामुळे हे सगळे लोक धोक्यात आले. इथं माणसं मेली, जनावरं मेली. जसं हिटलरने गॅस चेंबरमध्ये कोंडून माणसांना मारलं, तसं इथल्या राज्यकर्त्यांनी, इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी इथल्या लोकांना पाण्यात बुडवून मारलं असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्यामुळं काही ज्या मागण्या, बेसिक मागण्या होत्या त्या अजून तशाच आहेत. जसं की या विभागातल्या 10 ते 12 गावामधल्या तरुणांना वेगळं पॅकेज घोषित करण्यात आलं होतं. म्हणजे ज्यांचा विवाह झाला नाही अशांना वारस गृहीत धरून प्रति व्यक्ती 1.5 लाख रुपये, सॉरी 3 लाख रुपये देण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं, परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आणि त्यांना त्या योजनेतून वगळलं पुन्हा नंतर. असा जे धरसोड वृत्ती आहे सरकारची धोरण घेण्यामध्ये आणि राबवण्यामध्ये, त्याचा अत्यंत गंभीर दुष्परिणाम या विभागातल्या लोकांवर झाला. 32 वर्ष, 34 वर्ष, 40 वर्षापर्यंतचे तरुण आणि तरुणी बरेच लोक अविवाहित आहेत. हा एक मोठी समस्या या प्रकल्प बाधित क्षेत्रामधली आहे. त्याच्यानंतर वारसामध्ये इतका म्हणजे काय म्हणतो त्याला जेंडर बायस हे सरकार आहे, लैंगिक भेदभाव सरकार स्वतःच केलं. जे वारस मुलं आहेत त्यांनाच आम्ही वारसाला लागू असलेली रक्कम देऊ आणि जे ज्यांचे वारस मुली आहेत म्हणजे मुलंच नाही ज्यांना, त्यांना मात्र त्या वारसांचा विचार सरकार करायला तयार नाही. ही अत्यंत गंभीर गोष्ट या विभागामधल्या लोकांची आहे. हा एक मोठा गंभीर प्रश्न आहे. समजा एखाद्या कुटुंबामध्ये मुलं आहेत आणि मुली पण आहेत, पण वारसाला मिळणारे जे काही लाभ आहेत ते फक्त मुलांनाच मिळणार, मुलींना मिळणार नाही. त्याच्याही पुढे जाऊन ज्यांना मुलंच नाहीत, फक्त मुलीच आहेत, त्यांना सुद्धा याचा कुठलाही लाभ मिळालेला नाही. सरकारची आर्ग्युमेंट अशी आहे की त्यांचं लग्न होणार आहे, लग्न झाल्यावर ते दुसऱ्या घरी जाणार आहेत. परंतु या नालायक अधिकाऱ्यांना हे समजत नाहीये का की आपल्या देशामध्ये मुलगा आणि मुलगी दोघांनाही वारस म्हणून तितकाच अधिकार आहे संपत्तीमध्ये. हे इस्टॅब्लिश्ड असताना देखील अतिशय चुकीची आर्ग्युमेंट करून महिलांना, मुलींना, वारस असलेल्या महिला मुलींना या योजनांमधून बेदखल या सरकारनं केलेलं आहे. याच्या विरोधात सुद्धा आवाज उठवणं अत्यंत आवश्यक आहे. आणखी एक बाब जी अत्यंत धक्कादायक आहे ती म्हणजे अनुसूचित जातीतल्या लोकांसोबत अत्यंत भेदभाव इथल्या सरकारनं केलेला आहे. त्यांच्याकडे प्रचंड दुर्लक्ष झालेलं आहे. वस्ती वाईज, जात वाईज त्यांनी पुनर्वसन केलेलं आहे. हे सरकारला न शोभणारी बाब आहे. सरकारची जातीयवादी मानसिकता देखील या ह्याच्यामध्ये आहे. आम्ही या ठिकाणी अशी मागणी करत आहोत की ज्यांच्या जमिनी या पाण्यात गेलेल्या आहेत, ज्यांची आयुष्यभराची उपजीविका या पाण्यात गेलेली आहे, हेक्टर मागे अतिशय तुटपुंजी मदत यांनी जाहीर केलेली आहे. एका हेक्टरला केवळ 6,75,000 त्यांनी दिलेला आहे.
6,75,000.
एक हेक्टर, 2.5 एकर जमिनीला 6,75,000, अतिशय तुटपुंजी. म्हणजे ज्या जमिनीवर सगळं कुटुंब पुढचे कितीतरी पिढ्या जगू शकतात, उपजीविका करू शकतात, त्याची इतकी तुटपुंजी त्यांनी व्यवस्था केली. याची नाराजी सुद्धा या लोकांमध्ये होती. त्यामुळं लोकांनी कोर्टामध्ये दावे दाखल केलेले आहेत त्या संदर्भामध्ये, वाढीव मुआवजा मिळण्याच्या संदर्भामध्ये. जे भूमिहीन मजूर आहेत, मग ते कुठल्याही जातीतले असो, अर्थातच भूमिहीन मजूर SC कॅटेगरीमध्ये जास्त आहेत, मातंग असतील, नवबौद्ध असतील किंवा इतर अस्पृश्य जातीतले जे लोक आहेत, त्यांची हालत तर याच्यापेक्षा अत्यंत भयानक आहे. म्हणजे ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांना 2 प्लॉट दिले आणि ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांना एकच प्लॉट दिले. 3 तरुण आहेत कुटुंबामध्ये, प्रत्येकाला एक प्लॉट द्यायला पाहिजे, कारण त्याचं सेपरेट कुटुंब होणार आहे. हे उघड गोष्ट असताना सामायिकमध्ये एक प्लॉट दिला, म्हणजे हे सगळा अन्याय आहे. आणि जे भूमिहीन लोक आहेत त्यांना किमान 1 हेक्टर 2 हेक्टरचा दाम गृहीत धरून जर त्यांना कॉम्पेन्सेशन दिलं असतं तर त्यांच्या आयुष्याचं पुनर्वसन झालं असतं, परंतु सरकार तसं केलेलं नाही. आपली मागणी या ठिकाणी अशी आहे की प्रत्येक भूमिहीन कुटुंबाला अग्रक्रम दलितांना, आदिवासींना द्यावा, परंतु SC, ST, OBC, open category कुठल्याही जाती जमातीतून असो, जे भूमिहीन आहेत त्यांना या प्रकल्प बाधित क्षेत्रातल्या लोक भूमिहीनांना किमान 2 हेक्टर जमीन सरकारनं दिली पाहिजे, ही मागणी आम्ही या ठिकाणी उचलत आहोत. आणि सरकारला हे शक्य आहे, कारण सरकारच्या ताब्यामध्ये 19.5 लाख हेक्टर जमीन पडून आहे, जी कसण्यायोग्य जमीन आहे, जिथं पीक घेऊ शकतो अशी 19.5 लाख हेक्टर जमीन या सरकारकडे पडून आहे. नुसत्या 2 जिल्ह्यामध्ये, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 2 लाख हेक्टर जमीन सरकारनं जिंदाल सारख्या खाजगी कंपन्यांना दिलेल्या आहेत, भांडवलदारांना दिलेल्या आहेत. तसा इथं प्रकल्प बाधित असलेल्या भूमिहीन लोकांना सरकारनं प्रत्येकी 2 हेक्टर जमीन द्यावी, ही पण मागणी आम्ही या ठिकाणी उचलत आहोत. इथले जे काही अडचणी आहेत ह्या अडचणी अत्यंत गंभीर आहेत. जिथं पुनर्वसन केलेलं आहे ते अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पुनर्वसन झालेलं आहे. त्याच्यामुळे सरकारकडे आमची अशी पण मागणी आहे की सरकारनं 1 BHK plot प्रति कुटुंबाला बांधून फ्लॅट द्यावे, हस्तांतरित करावे, घर बांधून द्यावं. कारण तुम्ही जे 1,20,000 आणि काही रक्कम म्हणजे 1.5 लाखापर्यंत रक्कम देता, त्या रकमेमध्ये हे उद्ध्वस्त झालेले जे लोक आहेत, हे उद्ध्वस्त झालेल्या लोकांनी घरं कशी बांधायची? इतकी अक्कल जर सरकारकडे नसेल, अक्कल आहे भरपूर म्हणून ते भांडवलदारांच्या बाजूने भूमिका घेतात, पण हे जे उद्ध्वस्त झालेले लोक आहेत, ज्या धरणाचे जे लाभ क्षेत्रातले लोक आहेत, ज्यांना या धरणाचा लाभ होणार आहे, त्यांनी सुद्धा सरकारवरती प्रेशर आणायला पाहिजे की आमचं आयुष्य उज्ज्वल करण्यासाठी, आमचं सिंचन वाढवण्यासाठी ज्या लोकांनी बलिदान दिलेलं आहे, घराचं, आपल्या आयुष्याचं, आपल्या कुटुंबातल्या लोकांचं जे बलिदान दिलेलं आहे, त्यांच्यासाठी भरीव काम सरकारनं केलं पाहिजे. असं आव्हान आम्ही लाभ क्षेत्रातल्या लोकांना पण करत आहोत की तुम्ही बुडीत क्षेत्रातल्या लोकांसाठी सुद्धा आवाज उठवा, बोला आणि यांच्या खांद्याला खांदा लावून लढा. शेवटचा मुद्दा मला या ठिकाणी मांडायचा आहे. ज्या काही संघर्ष समित्या या ठिकाणी होत्या त्याच्यात फूट पडली. इथे भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत डॉक्टर तुषार राठोड यांनी जास्त जोर लावला की हे लवकर व्हावं धरण. गोष्ट चांगली आहे, पण मुद्दा असा आहे की जर का धरण लवकर व्हायचं असेल तर त्याच्या आधी पुनर्वसन व्हायला पाहिजे. हा हट्ट आमदारांनी का धरला नाही, हा आमचा मूळ प्रश्न आहे. म्हणजे हे धरण माझ्या कार्यकाळात पूर्ण झालं याचं श्रेय घेण्यासाठी इथल्या आमदारनं एडी चोटी का जोर लावलं त्यांनी. आमचं म्हणणं असं आहे की पुनर्वसनासाठी तुम्ही हे जोर का लावला नाहीत, पुनर्वसन पूर्ण का केलं नाहीत, उरलेल्या 70% लोकांचं कॉम्पेन्सेशन जमा झालं याची खात्री का नाही केली? पुनर्वसित लोकांसाठी 1 BHK plot बांधून त्यांना व्यवस्थित सगळ्या सोयी सुविधांनी युक्त अशा कॉलनीमध्ये यांना तुम्ही पुनर्वसित का केलं नाही, हा आमचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचा इथल्या जनतेच्या वतीनं प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही आज जे या ठिकाणी आलेलो आहोत, आमचे अनेक कार्यकर्ते येऊन गेलेले आहेत, स्थानिक रावसाहेब हसनाळकर वगैरे असे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी संपर्कात आहेत. त्याच्या आधीपासून आम्ही हे सगळं लावून धरलेलं आहे आणि म्हणून आताही आमची भूमिका ही आहे, त्याच्यावर आंदोलन उभं राहील. आमचा लाईव्ह जे जे कोणी बघत आहे त्या सर्व नागरिकांना, समाजातल्या सर्व लोकांना आमचं अत्यंत विनम्र असं आव्हान आहे की इथं जे आंदोलन याच्यानंतर या विभागातल्या जनतेसाठी उभं राहील त्याच्यामध्ये जोरदारपणे आपण सहभाग नोंदवा. ही मानवतेची लढाई आहे, माणुसकीसाठी आपण लढूया, इथल्या लोकांच्या मूलभूत हक्कासाठी लढूया. आणि तातडीचे जे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याची कुठलीही व्यवस्था <coughs> पुनर्वसित लोकांच्यासाठी नाही आहे, ती तात्काळ करून देण्यात यावी. आणि हे जे बार्गेनिंग वगैरे सुरू केलेलं आहे प्रशासनानं ते थांबवलं पाहिजे. आणि लोक असे काही जात नाहीत म्हणून त्यांनी 30% पाणी फक्त आम्ही गाळ भरती करतो असं आश्वासन दिलं, त्याच्यापेक्षा जास्त गाळ भरती केली आणि पाणी येईल आणि लोक निघून जातील अशा पद्धतीचं अतिशय क्रूर नियोजन इथल्या प्रशासनाने केलेलं आहे. आम्ही त्याचा धिक्कार करतो. तुम्हाला माणसांची किंमत नाही. हिटलरनं जसं गॅस चेंबरमध्ये माणसं कोंडून मारली तशी तुम्ही इथं पाण्यात माणसं आणि जनावरं बुडून मारली, संसार बुडवला लोकांचा, सगळं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलात, त्याचा आम्ही धिक्कार करतो. आणि या प्रकल्प बाधित आणि या संकटामध्ये जे लोक अडकलेले आहेत त्यांच्या पाठीशी इथली जनता ठामपणे उभे राहील असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.